हे बघा, हे आपण लहानपणी खेळायचो कॅप्सूलमध्ये. हा बघा, पॉपेटचा क्रिएटिव्ह गेम बनवून टाकला डायरेक्ट.
आत्ताचे नवीन
स्कॅडेलोस्कोप आहे, एकशे वीस रुपये मिळाले बघा. म्हणजे आज सर्व स्पेअर पार्ट एकदम ओरिजिनल मिळतात आणि एकदम कमी. बघा कळंबोली सिग्नल, आपला कळंबोली सर्कलला बघा सगळीकडे फेसच फेस झालेला आहे संपूर्ण. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत क्रॉफर्ड मार्केटच्या समोर असलेलो आहे. क्रॉफर्ड मार्केट आहे, त्याच्या समोर आहे अब्दुल रहमान स्ट्रीट आणि इथे आपण आलो एका धनसम्राट या दुकानामध्ये. हे धनसम्राट दुकान एवढं जबरदस्त आहे, इथे एवढी सगळी खेळणी मिळतात, म्हणजे एवढी इनोव्हेटिव्ह, क्रिएटिव्ह, जबरदस्त. तर बघूया आपण इथे काय काय मिळतं. हे बघा, हे आपण लहानपणी खेळायचो कॅप्सूलमध्ये बॉल बेरिंगचा एक बॉल टाकून ते हा कॅप्सूलचा गेम बनवला आता. हे बघा, हुला हुपचे रिंग्स आहेत, क्रिएटिव्ह क्रेझी बॉल्स आहेत, ल्युडो, हे पझल्स आहेत वेगवेगळे मस्त मस्त.
एकशे वीस रुपये बारा असतात आणि त्याला प्रॉपर हे केलेलं आहे त्यांनी.
आता इथे हे पण आहे, हाईट चार्ट जे असतात ना, हे बघा, हाईटसाठी आपण लहान मुलांना घरात लावतो.
काय ते पण त्यांनी लावले प्रत्येक ह्याला.
हे हाईटचं स्टिकर आहे. पुन्हा लहान मुलांच्या रूमचे डेकोरेशन्स आहे, फोमचे शीट्स आहेत
आणि त्याच्यात ते खडूचे कलर पट्टी तर आहे त्याच्यामध्ये, खोड रबर आहे, शॉर्पनर आहे, पेन्सिल आहे,
आणि सर्व ऐंशी शंभर अशा रुपयांमध्ये आहेत. हे बघा,
एवढं सगळं आहे.
हे ऐंशी रुपये शंभर रुपये असं मिळतं.
ते पण असे रंगीत आहेत.
हा बघा, पॉपेटचा क्रिएटिव्ह गेम बनवून टाकला डायरेक्ट. लाईट पेटेल त्याला दाबायचं आणि खालून परत प्रेस करायचं. हे बघा,
आणि पाच घ्यायचे,
जे लाईट पेटणार
एकात बारा आहेत ना रे दादा? हे हा बारा. पाच घे.
म्हणजे खूप मस्त. हो, मॅग्नेट ए बी सी डी. ही कितीला आहे? एकशे वीसला ना.
साहेब पाच
हे बघा, हे ऐंशी रुपयाला माउथ ऑर्गन.
वीस वाला आहे ते दोन रुपये आत्ताचे नवीन कॉईन मधले.
हे बघा, हे स्कॅडेलोस्कोप आहे, एकशे वीस रुपयाला. हे मोठं आहे आणि याच्यातलं ऐंशीला मिळतं छोटंसं.
हा
हे बघा, होम डेकोर ट्री आहे, म्हणजे सगळे फोम शीट्स आहे. तुम्ही घरात असं सजवून त्याचं झाड बनवू शकता. एक नंबर. पोटाला पाय चिटकवून त्याचे हातपाय लांब होतात. <laughs> जर दुकानात तुम्ही आलात ना शॉपमध्ये, हा तेजस आहे, या भाईंनी आपल्याला बऱ्याच खेळण्याची माहिती सांगितली, तर तुम्ही पण आलात ना इथे नक्कीच या. खूप मस्त मस्त एकदम क्रिएटिव्ह खेळणी आहेत. हे बघा, या शॉपमध्ये इथे अव्हेंजर्स ऑइल घेतलं मी. आता हे साडेचारशे रुपयाची किंमत आहे, वन पॉईंट टू लिटर, आणि याच्यात ना इथे कुपन असतं. आता आपण कुपन काढूया आणि जे डिस्काउंट होईल ना तेवढं कमी करून पे करायचे. तर वीस रुपये मिळाले बघा, हे वीस रुपये डिस कमी करणार आणि मिळणार मला. हे का मित्रांनो, समोर तुम्हाला दिसतं ते रिलायन्सचं हॉस्पिटल आहे गिरगावमधलं. तिथून आपण सरळ आलो ना त्या सिग्नलवरून काय बघा, इथे स्टर्लिंग म्हणून शॉप आहे, स्टर्लिंग स्पेअर इंडिया. तिथे सर्व तुम्हाला हिरोहोंडा, होंडा, बजाज सर्व स्पेअर पार्ट एकदम ओरिजिनल मिळतात आणि एकदम कमी रेटमध्ये, एकदम कमी रेटमध्ये मिळतात आणि ओरिजिनल असतात. मी खूप वर्ष इथूनच घेतो आहे. आता पण बघा, मी सध्या इंजिन ऑइल घेतलं आहे, याची किंमत बघा पाचशे सोळा आहे. हे आपल्याला साडेचारशेला मिळालं इकडे आणि ते कुपन डिस्काउंट ते वीस रुपये कट चारशे तीस रुपयाला मिळालं. हे बघा, बघा कळंबोली सिग्नल, आपला कळंबोली सर्कलला बघा सगळीकडे फेसच फेस झालेला आहे संपूर्ण highway ला. गाड्या सांभाळून चालवा. इथे आहे ना शॅम्पूचा ट्रक पलटी झाला आहे शॅम्पूचा, त्यामुळे इकडे सर्व शॅम्पू सांडल्यामुळे संपूर्ण सिग्नलला फेस फेस झाला, तर गाड्या हळू चालू आहे बघा.
पूर्ण हिमाचलवाली फिलिंग आले. हिमाचल जसं बर्फातून आपण गाडी चालवतोय, रोडला शॅम्पू शॅम्पू. आज मस्तपैकी घरी तूप बनवलंय आम्ही. इरमसाठी आहे ना नेहमी घरीच तूप बनवतो. हे तूप आता आपण गाळून घेतलंय. त्याच्यानंतर हा खाली जो गाळ राहतो ना त्याला बेरी म्हणतात.
अजून आहे त्याच्यात तूप, पण बरणी.
हे बघा, अजून तूप आहे, अजून हे पण गाळायचं आहे. मध्ये याच्यात घालून दाखवायचं आहे बाजूला ठेवून. हा धरा.
शाबास.
हे बघा, प्रिया माझ्यासाठी सरप्राईज बनवत होती, पण मी बघितलं ते कोथिंबीर वडे बनवते. बघा आता हे संपूर्ण मिक्सचर प्रियाने मस्तपैकी आपल्याकडे केकचे भांडे आहे त्याच्यात सर्व सेट केलंय. एक नंबर तुम्ही बघताय आपला कोथिंबीर वडीचा केक तयार झालेला आहे. जबरदस्त. इरमता इथे अभ्यास करतायत मस्तपैकी. व्हेरी गुड नंबर प्रॅक्टिस ना माऊ.
काल मा ओरडली सिक्ससाठी.
<laughs> पाच सिक्स किती सुंदर काढले बघा. काल आम्ही सिक्स साठी ओरडा खाल्लेला आहे. सुंदर मस्त काढते बाबू. प्ले मित्रांनो, मस्त आपल्या गरमागरम एकदम कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत मस्त क्यूटच्या शेपमध्ये. आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे, तर आम्ही आता जेवून घेतो आणि वडा पण मी खाऊन घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा. तर पुन्हा भेटूया उद्या एका नवीन दिवसात. तोपर्यंत बाय बाय. हम्म.